नमस्कार, आर्ट ऑफ कुकिंगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण येथे बघणार आहोत चमचमीत फणसाच्या रसाची भाजी. तर येथे आपण आज ही भाजी नऊ ते दहा लोकांना पुरेल या प्रमाणाने आपण येथे ही भाजी बनवणार आहे. तर आज आपण येथे ही भाजी चुलीवर बनवणार आहे आणि चुलीवर बनवलेल्या भाजीची चव ही काही वेगळीच असते. तर आज आपण येथे ही भाजी आमच्या शेजारच्या ताईच्या पद्धतीने बनवणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर येथे हे फणस ताईंनी झाडावरून तोडून आणलेलं आहे, नाहीतर बाजारामध्ये सुद्धा हे फणस विकायला मिळतात. आणि आता आपण हे फणस चिरून घेऊ. फणस चिरत असताना आपल्याला सुरुवातीला सुरीला तेल लावून घ्यायचं आहे. तर हे फणस आम्हाला येथे माझ्या मैत्रिणीचे मिस्टर चिरून देणार आहे, कारण फणस थोडं चिरायला जडच असते. आणि येथे आपण जरा जास्तच फणसाचा वापर करणार आहे. सुरीला आणि हाताला थोडं तेल लावून घेतल्यामुळे फणसाचा चिकटपणा हाताला चिटकत नाही. तर येथे आपण या फणसाचे छोटे छोटे काप तयार करून घेऊ. अशा प्रकारे आपण अर्ध्या फणसाचे काप तयार करून घेऊ. अधूनमधून हाताला थोडं तेल लावून आपल्याला हे फणस व्यवस्थित चिरून घ्यायचं आहे. अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्या तर आपल्याला फणस चिरायला मदत होते. अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्यामुळे विळीच्या सहाय्याने याची साल सहज निघून येते किंवा सुरीच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही ही साल सहज काढू शकाल. तर येथे आपल्याला जास्त लोकांसाठी भाजी बनवायची आहे, तर येथे आपण मोठे मोठे फणसाचे काप तयार करून घेऊ. तर साधारणतः आम्ही येथे दीड किलो फणस हे भाजीसाठी वापरणार आहे. अशा पद्धतीने आपण फणसाचे काप तयार करून घेऊ. तर अगदी बारीकसुद्धा फणसाचे काप करायची गरज नाही. तर येथे ताई फणसाचे काप करून घेत आहे, तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. तर येथे हा मसाला बनवण्यासाठी मीडियम आकाराचे नऊ ते दहा कांदे घेतलेले आहे आणि हे कांदे आपण लांब असे पातळ चिरून घेतलेले आहे. कांदा लवकर भाजायला हवा म्हणून आपण यामध्ये थोडं तेल घालून घेऊ. या कांद्यामध्ये थोडं मीठ जरी घालून घेतलं तरीसुद्धा कांदा लवकर भाजला जातो. तर येथे आपण हा कांदा चुलीवर भाजत आहे, त्यामुळे हा दोन तीन मिनिटांमध्येच कांदा भाजला जाणार आहे. तर येथे आता कांद्याला थोडा ब्राऊन कलर आलेला आहे, तरीसुद्धा आपण थोडा वेळ कांदा भाजून घेऊ. तर येथे आपला कांदा छान भाजून झालेला आहे, कांद्याला छान ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण कांदा हा प्लेटमध्ये काढून घेऊ. तर येथे आपला तवा हा गरमच आहे, त्यावरती आता आपण खोबरंसुद्धा भाजून घेऊ. तर येथे आम्ही हे अर्धी वाटी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे. तर येथे आता हे खोबरं भाजून झालेलं आहे. हे खोबरं आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि यामध्ये आम्ही साधारणतः अर्धी वाटी लसूण वापरलेला आहे. तर येथे हा मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ताईंनी हे फणस चिरून घेतलेलं आहे.
चिरून घेतलेलं फणस आता आपण हे तळून घेणार आहोत. फणस तळण्यासाठी आपण एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतरच आपण यामध्ये फणस चिरून घेतलेलं टाकून घेणार आहे. फणस थोडं कवळंच असल्यामुळे त्यातील बिया काढण्याची गरज नाही. फणसामधील बिया कवळ्या असल्यामुळे तेलामध्ये ह्या बिया छान तळल्या जातात. तर आज आपण येथे हे फणससुद्धा चुलीवरच तळून घेणार आहे आणि चुलीवर हे फणस लवकर तळल्या जात आहे. तर येथे आपल्याला हे फणस छान कुरकुरीत होईल तोपर्यंत आपल्याला हे फणस तळून घ्यायचं आहे. तर येथे साधारणतः दोन ते तीन मिनिटांमध्येच फणस छान हे तळून झालेलं आहे आणि तळून घेतलेलं फणस एका ताटामध्ये काढून घेऊ आणि अशा पद्धतीने आपण सर्व फणस तेलामध्ये छान तळून घेऊ. तर आज येथे आम्ही तीन ते चार फॅमिली एकत्र जमलेले आहे. तर येथे या भाजीची तयारी आम्ही दोघी ते तिघी मिळून करत आहे. सर्वांनी एकत्र येऊन काम केल्यामुळे काम हे लवकर होते. त्याचप्रमाणे येथे आमची भाजीची तयारीसुद्धा लवकर लवकर होत आहे. तुम्हाला दिसतच असेल फणस येथे छान तळून झालेला आहे आणि तळून घेतलेल्या फणसाला छान असा ब्राऊन कलर आलेला आहे आणि या फणसातील बियासुद्धा छान झालेल्या आहे. तळून घेतलेल्या फणसामध्ये साधारणतः आपण दीड चमचा मीठ घालून घेऊ आणि हे हाताने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर येथे आपण हे फणस भाजीमध्ये वापरणार नाही. तर येथे हे फणस आपण असंच सुद्धा खाऊ शकतो आणि हे तळून घेतलेलं फणस अगदी केळीच्या वेफरसारखं खायला खूप छान लागते. मुलंच नाही तर मोठे सुद्धा तळून घेतलेलं फणस आवडीने खातात. आणि यावरती आपण थोडी लाल मिरची पावडर जरी वापरली तरी सुद्धा हे खायला खूप छान लागते. आणि अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करून पहा आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा तुम्हाला आवडले का खायला. तर आता आपण येथे पुढची तयारी करू. तर येथे हा सर्व मसाला थंड झालेला आहे. थंड झालेला मसाला आपण आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि यामध्ये आपण साधारणतः अर्धी छोटी वाटी धने घालून घेऊ. तर येथे आपण दीड इंच आलं हे खिसणीने खिसून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण गावरानी मिरची पावडर तीन चमचे वापरणार आहे आणि यामध्ये दोन चमचे काश्मीरी पावडर वापरायची आहे आणि घरी बनवून घेतलेला मसाला यामध्ये आपण तीन चमचे घालून घेऊ आणि यामध्ये तुम्हाला हवं तर तुम्ही रेडीमेड दोन चमचे मसाला घालू शकता. आणि यामध्ये दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो कट करून घेतलेले आहे ते सुद्धा घालून घेऊ आणि यामध्ये थोडं पाणी घालून हा मसाला आपण मिक्सरमधून बारीक फिरवून घेऊ. तर येथे हा मसाला आपण मिक्सरमधून बारीक छान फिरवून घेतलेला आहे. तर येथे फोडणी देण्यासाठी आपण पितळेच्या पातेल्याचा वापर करणार आहे आणि या पातेल्यामध्ये आपण तेल चांगल्या प्रकारे गरम करून घेतलेलं आहे. तर येथे दोन ते तीन तेजपत्ता आपण कट करून तेलामध्ये टाकून घेतलेले आहे आणि यामध्येच आपण मिक्सरमधून फिरवून घेतलेला मसालासुद्धा तेलामध्ये टाकून घेऊ आणि या मसाल्यावर झाकण ठेवून आपण हा मसाला एक दोन मिनिटासाठी व्यवस्थित परतून घेऊ आणि या मसाल्याला छान तेल सुटेल तोपर्यंत आपल्याला हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे.
मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ग्लासभर पाणी टाकून या मसाल्यामध्ये घालून घेऊ आणि हा मसाला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि भाजीमध्ये आपण शक्यतो गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आणि येथे आपल्याला भाजी किती पातळ ठेवायची आहे त्या अंदाजे आपल्याला भाजीमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट आपण या रशाला छान अशी उकड काढून घेऊ. भाजीला छान उकड आल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि बारीक कट करून घेतलेला हिरवागार आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेऊ. तुम्ही बघू शकता भाजीला छान रंग आलेला आहे आणि तरीसुद्धा खूप छान आलेली आहे. तर येथे आपण सुरुवातीला ज्या प्रकारे फणस तळून घेतलेले आहे त्या प्रकारेच आपण भाजीला सुद्धा फणस हे तळून घेतलेले आहे. भाजीला छान उकड आलेली आहे. आता आपण यामध्ये तळून घेतलेले फणस टाकून घेऊ. अंदाज घेऊनच आपल्याला यामध्ये फणस घालून घ्यायचे आहे आणि फणस हे भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि चार ते पाच मिनिट आपण या भाजीला मंद आचेवरती व्यवस्थित उकड काढून घेऊ. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे फणसाची भाजी बनून तयार आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे फणसाची भाजी केलेली आहे का ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ताईंसाठी एक लाईक नक्की करा, म्हणजे त्यांच्या अजून काही नवीन recipe असतील ते आपण या चॅनलवरती बनवू शकू. आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा आजची recipe तुम्हाला कशी वाटली. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.